हॅलो, सध्या सर्वांच्या पुढे एकच प्रश्न पडलाय की अमेरिकेत शिकायला जायचं का आणि गेलं तर तिथे परिस्थिती काय आणि नंतर नोकरी मिळेल का? या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी एक खास वेबिनार ऑर्गनाईज केला आहे. या रविवारी म्हणजे दिनांक 15 जून रोजी सकाळी 10:30 वाजता हे वेबिनार मी घेणार आहे. त्यामध्ये अमेरिकेची सद्यस्थिती आणि नोकऱ्या आहेत का नाहीत आणि नोकऱ्या कशा मिळवायच्या याबद्दल सर्व मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मला प्रश्न विचारू शकाल आणि त्या सर्व प्रश्नांची आम्ही उत्तरं देऊ. तर तुम्ही वेबिनारला जरूर या. तुमच्या मनातले अमेरिकेबद्दलचे गैरसमज आपण दूर करू आणि अमेरिका हे अजूनही शिक्षणासाठी एक चांगले देश आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तर नक्की वेबिनार अटेंड करा.